नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण तूर शेंडे कापणी किंवा तुरीचे शेंडे जे खुडतो तर त्याचं महत्त्व काय आहे तर या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता ही जी तूर तुम्ही पाहता माझ्या पाठीमागे, ही तूर जी आहे हिची लागवड बारा जूनला आपण केली होती, बारा जून दोन हजार चोवीस, आणि आजची तारीख आहे चार ऑगस्ट, म्हणजे अजून हिला पूर्ण साठ दिवस व्हायचे आहे. तर हिची जी आपण पहिली कटिंग जी केली होती ती तिसव्या दिवशी केली होती आणि आता दुसरी कटिंग आपण साठ दिवसानंतर कटा म्हणजेच बारा ते तेरा ऑगस्टच्या दरम्यान करणार आहे. तर आता कटिंग केल्यानंतर काय फरक पडला हे तुम्हाला मी या व्हिडिओत दाखवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, तुरीची वाढ आज जवळपास कंबरच्या वरच गेलेली आहे. म्हणजे आता हे पाहून घ्या तुम्ही, माझ्या कंबरच्या वर तुरीची वाढ झालेली आहे. आणि तुरीला जे फुटवे आहे, आता मी तुम्हाला एक झाड दाखवतो. आता हे एकच झाड आहे, हे पाहून घ्या तुम्ही, हे एकच झाड आहे. पण आता याची शेंडे खुडल्यानंतर आणि हा जो शेंडा होता हा शेंडा आपण खुडला आणि हे शेंडा खुडल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता आता किती वाढ झाली या एकाच झाडाची. हे पाहून घ्या, हे एक झाड आहे, तुम्हाला मी पूर्ण दाखवतो, पाहून घ्या. तर आता याला डांगा पहा किती, म्हणजे ज्या उपफांद्या आहेत त्या पहा किती आहे, एक, हे दोन, तीन, हे चार, पाच, हे सहा, त्यानंतर हे सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे जवळपास दहा उपफांद्या आता या झाडाला तयार आहे. जर आप आता याच्यानंतर दुसरं झाड सुद्धा दाखवतो मी, त्याच्यात फांद्या पहा किती लागल्या, एक, दोन, तीन, चार, त्यानंतर हे पाच, सहा, सात, हे आठ, हे नऊ, नऊ, ही दहा आणि ही अकरावी. आणि झाड पहा, झाडाची हाईट पाहून घ्या आणि झाड किती फांद्या केल्या आहे पहा. तर आपला हे हा जो फरक आहे तर हा फक्त शेंडे खुडणी केल्याचा फायदा आहे. आणि जर आपण अशीच आता दुसरी सुद्धा साठ दिवस झाल्यानंतर एक खुडणी करणार आहे. आता याच्यात तण वाढलेलं दिसत आहे तुम्हाला, कारण की सतत हे जवळपास वीस दिवसाच्या वर सतत पाऊस चालू आहे आमच्या इकडे, त्यामुळे तणनाशक किंवा फवारणी करण्याकरता टाईम मिळत नाही आहे, कारण की रोज आता आताही सध्याच पाऊसच चालू आहे. आणि हे तुम्ही पाहू शकता पूर्ण शेतात तूर आहे आपले. आणि हे असं एकच तास नाही, प्रत्येक तासातली तुरीची अशीच वाढ झालेली आहे. ते एक झाड असो की दोन झाड असो. आता हे पाहून घ्या तुम्ही, हे एकच झाड आहे पण याची फांद्या पहा, उपफांद्या. आपल्याला मेन तुरीचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर जेवढ्या फांद्या आणि उपफांद्यांची संख्या राहील तेवढंच फुलावर लागण्याला जास्त लागेल. त्यामुळे शेंगाची वाढ म्हणजे जास्त फुलावर लागलं तर जास्त शेंगा लागतील, त्यामुळे उत्पादन उत्पादनात सुद्धा वाढ होईल.
आणि आता सध्या पाऊसच चालू आहे आमच्या इकडे, त्यामुळे आता हा व्हिडिओसुद्धा मी पावसात काढत आहे. आणि हे तूर पाहून घ्या तुम्ही, आता वाढ किती आहे पाहून घ्या. आता मी सध्या पहा, आता ही तूर जवळपास कंबरच्या वर गेलेली आहे. माझी हाईट जवळपास सहा फूट आहे. आता आणि तुम्ही आता याचा विचार करून घ्या की तुम्ही म्हणजे साठ दिवसाचीच व्हायची आहे तूर अजून पूर्ण. तर येणाऱ्या बारा ऑगस्टपर्यंत ही साठ दिवसाची तूर होऊन जाईल. तर याची वाढ आताच तुम्ही पाहू शकता की कंबरच्या वर गेलेली आहे माझी. तर म्हणून आपल्याला हे तुरीचे जे शेंडे खुलणे हे करणे फार आवश्यक आहे. तर जास्त उत्पादन आपल्याला हवं असेल तुरीचं तर शेंड्याची खुलणी, शेंड्याची कापणी ही करावी. तर पहिली कापणी आपण तीस ते पस्तीसव्या दिवशी दिवशी करावी, दुसरी कापणी हे साठ ते पासष्टव्या दिवशी आणि तिसरी कापणी हे ऐंशी ते नव्वद दिवसाच्या आत. नव्वद दिवसाच्या नंतर शेंडे खुडणी किंवा शेंडे कापणी करू नये, कारण की त्यानंतर फुलर अवस्था चालू होण्याचे चान्स असतात. त्यामुळे ही ऐंशी ते नव्वद दिवसाच्या आतच तिसरी कापणी झाली पाहिजे. जर तुमची जर पहिली कापणी जर मिस झाली असेल, म्हणजे आता पावसाचं वातावरण असल्यामुळे बरेचशा शेतकऱ्यांची तूर ही तीस दिवसाच्या वर गेली आहे, चाळीस पंचेचाळीस दिवसात झाली, पण कापणी पावसामुळे होऊ शकली नाही. तर त्यांनी चिंता करण्याचं काही कारण नाही, त्यांनी दोन कटिंगासुद्धा केल्या तर चालेल. तर एक आता आपण जेव्हा उगाळ भेटेल त्यावेळेस का कापणी करावी. फक्त एवढं लक्षात ठेवा की पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे कापणी कर केल्यानंतर त्याच्यावर एक बुरशीनाशकची फवारणी नक्की काढावी, जेणेकरून बुरशीजन्य रोगाचा त्याच्यावर अटॅक होणार नाही आणि प्रादुर्भावसुद्धा होणार नाही. तर अशा प्रकारे आपण तुरीची शेंडीची कापणी करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.